संभाजी भिडेंना कुत्र्याचा चावा, वडेट्टीवारांनी लगावला टोला, कुत्र्याला कुठून दुर्बुद्धी सुचली. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजी भिडे गुरुजी यांच्यावर कुत्र्याने हल्ला केल्याची घटना आज सकाळी समोर आली आहे. सोमवारी रात्री संभाजी भिडे एका धारकऱ्याच्या घरी भोजनाच्या कार्यक्रमासाठी गेले होते. रात्री अकरा वाजता ते घराबाहेर पडले आणि त्यावेळी माळी गल्ली भागातून जात असताना एका भटक्या कुत्र्याने गुरुजींच्या पायाला चावा घेतला आणि त्यानंतर त्यांना SANGLI तील शासकीय रुग्णालयात दाखल करून त्यांच्यावर उपचार करण्यात आले. या घटनेवरून काँग्रेसचे नेते VIJAY WADETTIWAR यांनी आपली खोचक प्रतिक्रिया दिली आहे. कुत्र्याला कुठून दुर्बुद्धी सुचली, कोणाला चावावं हे कुत्र्याला कळलं नाही. आता कुठला कुत्रा पोलीस शोधत आहेत याची माहिती अजून कळली नाही, पण मी माहिती घेतो असं म्हणत काँग्रेस नेते VIJAY WADETTIWAR यांनी संभाजी भिडे यांना कुत्र्या चावल्याच्या घटनेवर भाष्य केलंय. ते म्हणाले की या प्रामाणिक कुत्र्याने असा का राग धरला या संदर्भात खरं तर एस आय टी वगैरे लावून चौकशी केली पाहिजे, असंही VIJAY WADETTIWAR यांनी उपरोधिक टोला लगावला आहे.
काय ते कुत्र्याला दुर्बुद्धी सुचली, कुणाला चावावं हे कुत्र्याला कळलं नाही याचं वाईट वाटतं. हो, कुठला कुत्रा शोधत आहेत पोलीस याचं अजून मला काही माहिती मिळाली नाही, मी माहिती घेतो. या प्रामाणिक कुत्र्यांनी का असा राग धरला याचा या संदर्भात खरं तर एस आय टी वगैरे लावून चौकशी केली.
Bureau report, S B N Marathi.